राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. दोन हजार पंचवीस या वर्षात झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि पुराच्या तडाख्यामुळे हजारो हेक्टर शेती उद्ध्वस्त झाली होती. अनेक शेतकऱ्यांचे पीक पूर्णपणे नष्ट झाले तर काहींचे अंशतः नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने पहिल्या टप्प्यात आठ जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई निधी मंजूर केला आहे. ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार असून यामुळे दिवाळीपूर्वी हजारो कुटुंबांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर याबाबत आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी जाणून घ्या नुकसानाचा अंदाज किती मोठा आहे. राज्यातील विविध विभागांमध्ये जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची मोठी हानी झाली आहे. प्राथमिक अंदाजानुसार सुमारे एकोणचाळीस लाख एकर शेतीचे नुकसान झाले आहे. यासाठी शासनाला तीन हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी खर्च करावा लागणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये शेतजमिनीवर पाणी साचल्यामुळे पिके पूर्णपणे नष्ट झाली. सोयाबीन, कापूस, भात, तूर, मका आणि भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान देखील झालेले आहे. आता या ठिकाणी जाणून घेऊया नुकसान भरपाई मिळणारे जिल्हे. पहिला टप्पा जाहीर. तर राज्य शासनाने पहिल्या टप्प्यात आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर केली आहे. हे जिल्हे खालीलप्रमाणे आहेत. आता येथे या ठिकाणी तुम्हाला विभाग म्हणजे डिव्हिजन आणि तुमचा जिल्हा या ठिकाणी दिलेला आहे. आता नागपूर विभागातील नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर हे जिल्हे, तर कोकण विभागामधील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे, तर इतर विभागामध्ये हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे सोलापूर आणि चंद्रपूर जिल्ह्यांसाठी सर्वाधिक निधी मंजूर देखील करण्यात आला आहे. आता या ठिकाणी जाणून घेऊया विभागनिहाय मंजूर निधी आणि लाभार्थी शेतकरी. या ठिकाणी विभाग, मंजूर निधी आणि लाभार्थी शेतकरी आपण दिलेले आहेत. आता ते पाहून घ्या. नागपूर विभागामध्ये जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मंजूर निधी जो आहे त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार, तर लाभार्थी शेतकरी चौऱ्याऐंशी हजार तीनशे शेहेचाळीस इतके आहेत. तसेच को कोकण विभागामध्ये जून दोन हजार पंचवीस अखेर सदतीस लाख चाळीस हजार रुपये मंजूर निधी आणि लाभार्थी शेतकरी अठराशे पंच्याहत्तर इतके, तर सोलापूर जिल्ह्यासाठी एकोणसाठ कोटी तर चंद्रपूर जिल्ह्यांसाठी सात कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. याशिवाय हिंगोली, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठीही स्वतंत्र निधी वितरित होणार आहे. आता जाणून घेऊया इतर जिल्ह्यांचे नेमके काय आणि निधी नेमका केव्हा मिळणार. अनेक शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे, आमच्या जिल्ह्याला अजून मंजुरी का नाहीये? तर याबाबत प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार खालील प्रक्रिया सुरू आहे. या ठिकाणी पंचनामे अखेर अजूनपर्यंत चालू आहेत. ज्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसानीचा अंदाज घेतला जात आहे तेथे अजूनही पंचनामे सुरू आहेत. हे पंचनामे पूर्ण झाल्यावरच शासनाकडे प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवले जातील.
आणि प्रस्ताव सादरीकरणामध्ये सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत सर्व जिल्ह्यांचे प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवले जाण्याची शक्यता आहे आणि ती झाली सुद्धा. आता पुढे म्हणजेच निधी मंजुरीची अपेक्षित तारीख. शासनाकडून दुसऱ्या टप्प्याचा निधी ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा दिवाळीपूर्वी मंजूर होईल अशी शक्यता या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी जाणून घ्या, राज्य शासनाने स्पष्ट संकेत दिले आहेत की दिवाळीपूर्वी नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील. यामुळे शेतकरी बांधवांना सणासुदीच्या काळात थोडाफार दिलासा मिळेल. अनेक कुटुंबांना याचा आर्थिक आधार मिळणार आहे, विशेषतः ज्यांची शेती पूर्णपणे नष्ट झाली आहे. उदाहरणार्थ पाहून घ्या, चंद्रपूर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक निधी या ठिकाणी याच्या माध्यमातून मिळणार आहे. तसेच कोकण विभागातील रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांनाही या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आता या दरम्यान शेतकऱ्यांनी नेमके काय करावे, तर ज्यांचा ज्यांच्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई अद्याप मंजूर झालेली नाही त्यांनी घाबरून जाण्याची अजिबात या ठिकाणी गरज नाही. शासन टप्प्याटप्प्याने निधी मंजूर या ठिकाणी करत आहे. आता पहिल्यांदा पाहून घ्या, आपल्या गावातील पंचनाम्याची तुम्ही स्थिती तपासा. तलाठी किंवा कृषी सहाय्यकांकडे विचारणा करून आपल्या शेताचे पंचनामे झाले आहेत का हे तुम्ही त्या ठिकाणी निश्चित करा. दुसरे म्हणजेच बँक खाते आणि तुमचे आधार लिंक तुम्ही तपासा. नुकसान भरपाई थेट बँक खात्यावर जमा होत असल्याने खाते, आधार व डीबीटी लिंक आहे का हे तुम्ही तपासणे या ठिकाणी आवश्यक आहे. पुढे म्हणजेच जिल्हा प्रशासनाच्या सूचनांचे तुम्ही त्या ठिकाणी पालन करा. जिल्हा प्रशासनाकडून जाहीर होणाऱ्या यादीवर तुम्ही लक्ष ठेवा. ही यादी तालुका कार्यालयात किंवा पंचायत समितीमध्ये प्रदर्शित त्या ठिकाणी केली जाईल. आता पुढे महत्त्वाचं म्हणजेच चुकीची माहिती तुम्ही त्या ठिकाणी टाळा. सोशल मीडियावर फिरणाऱ्या चुकीच्या लिंक किंवा बनावट याद्यांपासून तुम्ही सावध राहा. फक्त अधिकृत शासकीय पोर्टलवरून किंवा संबंधित कृषी कार्यालयातूनच तुम्ही त्या ठिकाणी माहिती घ्या. आता या ठिकाणी जाणून घ्या, नुकसान भरपाई नेमकी किती मिळेल. शासनाने अद्याप सर्व जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई दर जाहीर केलेले नाहीत. मात्र साधारणपणे मागील वर्षीप्रमाणेच खालीलप्रमाणे दर तुम्ही तुमचे त्या ठिकाणी लागू होऊ शकतात. नुकसानाचे प्रमाण जाणून घ्या आणि प्रति हेक्टर अंदाजित भरपाई किती होऊ शकते ते सुद्धा पाहून घ्या. तर नुकसानाचे प्रमाण जे आहे पंचवीस टक्के ते पन्नास टक्के नुकसान असेल तर पंधरा हजार रुपयांपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अनुदान मिळेल. तसेच पन्नास टक्केपेक्षा जास्त नुकसान जर झालेले असेल तर पंचवीस हजार ते पन्नास हजार रुपयांपर्यंत तुम्हाला या ठिकाणी भरपाई मिळेल. अंतिम रक्कम जिल्ह्यानुसार व पिकाच्या प्रकारानुसार बदलू देखील शकते. आता जाणून घेऊया शासनाचे यामागील नेमके उद्दिष्ट काय. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी आणि त्यांनी पुन्हा शेतीकडे वळावे. अनेक शेतकऱ्यांनी अतिवृष्टीपूर्वी घेतलेले कर्ज परतफेड करण्यास असमर्थ असल्याने या नुकसान भरपाईतून थोडासा त्यांना आधार मिळणार आहे. शासनाने स्पष्ट केले आहे की प्रत्येक बाधित शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचवण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कोणतीही ढिलाई न ठेवता तत्परतेने काम या ठिकाणी करावे. आता या ठिकाणी जाणून घ्या शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्देश काय. तर कृषी सहाय्यक, तलाठी व ग्रामसेवक यांच्याशी तुम्ही त्या ठिकाणी संपर्कात राहा. नुकसान भरपाईच्या अधिकृत याद्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केल्या जातील. जर आपल्या नावाचा समावेश लिस्टमध्ये नसेल तर तक्रार नोंदवण्यासाठी विशेष हेल्प डेस्क देखील सुरू होणार आहे.
सर्व माहिती राज्य कृषी विभागाच्या अधिकृत चॅनलवरही तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होईल. आता या ठिकाणी आपण थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊया. आठ जिल्ह्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर. त्र्याहत्तर कोटींपेक्षा जास्त निधी पहिल्या टप्प्यात वितरित होईल. एकोणचाळीस लाख एकर शेतीचे नुकसान तर दिवाळीपूर्वी निधी खात्यात जमा होणार. इतर जिल्ह्यांचे देखील पंचनामे या ठिकाणी सुरूच आहेत. आता आपण या संपूर्ण योजनेचा निष्कर्ष काय सांगतो ते एकदा पाहून घेऊया. दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीने महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाला मोठा फटका बसला आहे. तरीही शासनाने घेतलेला हा निर्णय म्हणजे हजारो शेतकऱ्यांसाठी एक नवी आशा आहे. पहिल्या टप्प्यात मंजूर झालेल्या या निधीमुळे आठ जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक दिलासा मिळणार आहे. आगामी दिवसांत उर्वरित जिल्ह्यांनाही या योजनेचा लाभ मिळेल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांनी आपल्या माहितीची पडताळणी करून शासनाच्या पुढील सूचनांची या ठिकाणी वाट पाहावी. तर हे होते आजचे आपले अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.